काँग्रेस पदाधिकाऱ्याची स्टंटबाजी की आंदोलन? व्हिडिओचे हे टायटल वाचून तुम्हाला आश्चर्य वाटले असेल, कारण सिंदफळ येथे आमदार Ranajagjitsinhapatil आणि काँग्रेसचे पदाधिकारी धीरज कदम यांच्यात जी शाब्दिक चकमक झाली त्याचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. त्यात काँग्रेस पदाधिकाऱ्याने जी आक्रमक भूमिका घेतली ती खरंच आक्रमक भूमिका होती की स्टंटबाजी होती, यासाठी काही गोष्टींचा उलगडा होणे आवश्यक आहे. मात्र तिथे जे काही घडले त्यातील काही व्हिडिओ आपण आधी पाहू.
दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
काय चालणार नाही दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम हो का?
तुम्ही
ठीक आहे, चालेल, कळालं तुमचं. माईक घ्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी हात लावू नका, हात लावू नका, हात लावू नका इथं.
म्हणजे चावणाऱ्या लोकांची बाईट घेता का?
काय म्हणले?
चावणार म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे का काय तुला अरे काय म्हणत असं का नीट बोल काय?
तू चावणार आहे होय रे? हा, नीट बोल ना, नीट बोल ना. हा,
तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डोबर आहे.
नीट बोल की तू डोबरमॅन आहेस की रे?
15 सप्टेंबर रोजी धाराशिव येथे आमदार Ranajagjitsinhapatil यांना पत्रकार परिषदेत या योजनेच्या कामासंदर्भात प्रश्न विचारला होता, तेव्हा त्यांनी याची पाहणी करण्यासाठी पत्रकारांना नेण्यात येईल असे त्यावेळी सांगितले होते. त्यामुळे हा उद्घाटनाचा कार्यक्रम नव्हता हे स्पष्ट होते.
आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये परत एक व्हिजिट करणार आहोत. एक वर्षापूर्वी आपण किती, 6 महिन्यापूर्वी गेलो होतो मला वाटतं आपण.
6-7 महिने.
6 महिन्यापूर्वी. तर पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक व्हिजिट करू, म्हणजे कामाचा प्रोग्रेस तुम्हाला स्वतःला बघता येऊ शकेल तेव्हा आणि आत्तामध्ये.
कोणत्याही उद्घाटन कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका असते, राजशिष्टाचार असतो. अशी कोणतीही निमंत्रण पत्रिका नसताना हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे असा अर्थ कसा काढला याबाबत धीरज पाटील यांना विचारले तेव्हा ते काय म्हणाले ते देखील पाहू.
कार्यक्रमाची पत्रिका नव्हती किंवा काहीच नव्हतं, तरी तुम्ही हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे असा अर्थ कसा काढला?
आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस सगळ्यांना निरोप आले त्यावेळेस पत्रकार बांधव म्हणले की आम्हाला या ठिकाणी निरोप आले, तुम्हाला निरोप आलेले आहेत का? या ठिकाणचे शेतकरी सगळ्यांनी म्हणले की इथं मंडप, या ठिकाणी खुर्च्या आणि कुठल्या तर विभागातर्फे इथं काम चालू आहे. आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं तर अधिकारी म्हणतात आमचा काही संबंध नाही ह्याच्याशी. म्हणजे ह्याच्यात सगळं काय आहे, हे स्वतःच्या स्वतः रचायचं, सगळं कार्यक्रम रचायचा, आपल्याला श्रेय घेण्याचं काम हे राणा पाटील करत आहेत.
गोंधळ सुरू असताना धीरज पाटील म्हणतात, आम्ही तुम्हाला बोलायला आलो नाहीत, आम्ही अधिकाऱ्यांना बोलायला आलो आहोत. मात्र ते कोणत्याच अधिकाऱ्यांना न बोलता केवळ आमदार Ranajagjitsinhapatil यांना बोलतात. त्यामुळे राजकीय गोंधळ घालण्यासाठी हा प्रकार सुरू होता का अशी शंका निर्माण होते.
जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतो ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका, बसा.
बसा ना मग, बसा, तेच सांगतो मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग. म्हणून आता पीठ बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
अहो, मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या. मी उत्तर मला अधिकाऱ्यांनी उत्तर आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
खाली बसा पहिलं, मग बाहेर जाऊ, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाहेर.
बाहेर जा म्हणायचं काम नाही.
ठीक आहे, बसा सगळं.
शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण नाही.
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं तर तिथे भेटा.
ज्या भागात हे पंप हाऊसचे काम सुरू आहे तिथल्या शेतकऱ्यांना मावेजा मिळाला नाही असा आरोप ते यावेळी करतात. धीरज पाटील हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. मात्र त्यांनी मावेजा मिळाला नाही म्हणून यापूर्वी आवाज उठवला होता का? प्रशासनाकडे तसा पाठपुरावा केला होता का? हा प्रश्न देखील अनुत्तरित आहे. या गोंधळामध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नावाचा केवळ ओम असा उल्लेख आमदार Ranajagjitsinhapatil करतात आणि त्यांनी काही अधिकाऱ्यांना मेसेज केले असे देखील म्हणतात. यावर खासदार राजे निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिली तर ती देखील आम्ही Dainik Janmatच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू.
माहिती आहे, ओमने काही अधिकाऱ्यांना मेसेज पाठवले वगैरे माहिती आहे, ठीक आहे.
कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प धाराशिव जिल्ह्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. कोणत्या सरकारने तो मंजूर केला, कोणत्या सरकारने त्याला निधी दिला यावरून नेहमी आरोप प्रत्यारोप होतात. मात्र 5 वर्षाचा कालावधीत आंदोलन न करता ऐन निवडणुकीच्या तोंडावर काही आंदोलने केली जात असतील तर त्याला स्टंटबाजी म्हणायचं की आंदोलन हे जनतेच्या हातात आहे.